आर एस गवळी विद्यालय, सिताने येथे गणपती विसर्जन उत्साहात साजरा. दिनांक सहा सप्टेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब गवळी, सचिव कविता गवळी आणि मुख्याध्यापिका सौ पल्लवी पवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयात गणपती विराजमान करण्यात आले होते. दररोज नित्यनियमाने विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांनी पूजन केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, नृत्य आणि गायन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विसर्जनाच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने आरती करून विसर्जनाची सुरुवात झाली. वाजत गाजत मिरवणूक काढून गावातील विहिरीत गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. शेवटी सर्वांना मिष्ठान्न वाटप करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले. आर एस गवळी विद्यालय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच तत्पर.